माझं लग्न झाल्याला मला वाटतं आता तीस वर्ष झाली, पण त्या काळात मी तीन तीन हंडे आणत होती. आता नुसता एक हंडा येताना सुद्धा नाकी नऊ.
रात्री दोन वाजता पण आम्ही आणायला जायचो, रात्री दोन वाजता, तीन वाजता पण.
पा पाणी कमी मिळतं म्हणून आम्ही आमच्या मुलांना मुंबईला मुंबईला सोडायला जातो, बहिणीकडे, भावाकडे.
माझ्याच लग्नाला ह्या गावात येऊन चाळीस वर्ष झाली. ह्या मेत चाळीस वर्ष होती. चाळीस वर्षाच्या आधीच त्यांचा प्रॉब्लेम आहे. आणि ते बघितलं आम्ही शहर ठिकाणची, हे पहिल्यावर माझ्या जीवाचं नुसतं हे व्हायचं, हे धुवायला सुद्धा हे बघितलंच ना, आता ह्या महिला आल्यात ना, तिकडेच धुवायला यायला लागायचं.
राज्यातील सर्वात जास्त पाऊस कोकणात पडतो. मात्र उन्हाळा आला की कोकणातील अनेक गावांमध्ये पाण्याच्या नावानं बोंब असते. अनेक वाड्या वस्त्यांमध्ये टँकर्सने पाणीपुरवठा केला जातोय. एवढा पाऊस पडूनही कोकणात ही पाणी टंचाई का, हा प्रश्न इथल्या राजकीय नेत्यांना अद्याप सोडवता आला नाहीये. दापोली तालुक्यातील दाभोळ खाडी किनारी वसलेल्या ओननवसे गावातील बारा वाड्या पाण्याच्या.